प्रतिभावान विद्यार्थ्यांचा गौरव, प्रतिभा पुरस्कार कार्यक्रमात 100हून अधिक गुणवंतांचा सत्कार. कठोर परिश्रम, शिस्त आणि श्रद्धा यामुळे निश्चितपणे यश प्राप्त होतं. विद्यार्थ्यांना स्वतःतील प्रतिभेला ओळखून तिचा विकास करावा, असं मत खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी व्यक्त केलं. चिकोडी शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सभागृहात झालेल्या प्रतिभा पुरस्कार वितरण समारंभात त्या बोलत होत्या. चिकोडी शैक्षणिक जिल्ह्यातील SSLC आणि PUC परीक्षेत सर्वोच्च गुण मिळवलेल्या 100हून अधिक विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी प्रियांका जारकीहोळी म्हणाल्या, विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची दिशा ठरवताना योग्य मार्गदर्शन घ्यावं, वाचनाची सवय जपा आणि आरोग्याचीही काळजी घ्या. केंद्र शासनाच्या विविध शिष्यवृत्ती योजनांचा लाभ घ्या. त्यांनी सांगितलं की माझे वडील सतीश जारकीहोळी यांनी शिक्षण क्षेत्राला महत्त्व देत 5हून अधिक कोचिंग सेंटर सुरू करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत उपलब्ध करून दिली आहे.
ಪ್ರೀತಿಯ ಸುಭಾಷ್ ಸಂಸಾರಿ ಅವರೇ, ಪಾಂಡುರಂಗ ಭಂಡಾರಿ ಅವರೇ, ಸೀತಾರಾಮು ಅವರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಬಂಧುಗಳೇ, ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ಬೇರೆ ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಬಂದ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳು, ಹಾಗೆಯೇ ಎಲ್ಲ ಮೀಡಿಯಾ.
कार्यक्रमात आमदार गणेश हुक्केरी यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं, ध्येय मोठं असलं पाहिजे आणि ते साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम, शिस्त आणि वेळेचं भान आवश्यक आहे. त्यांनी प्रतिभा पुरस्कार उपक्रमाचं कौतुक करत चिकोडी जिल्हा स्वतंत्र केल्यास अधिक विकास साधता येईल, असंही नमूद केलं. उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून म्हटलं की शिक्षण हेच परिवर्तनाचं खरं साधन आहे. सरकारनं राबवलेल्या विविध योजनांचा लाभ घ्या आणि आपलं भविष्य घडवा. कार्यक्रमात बुडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, KPCCचे सरचिटणीस महावीर मोहिते, समाज कल्याण विभागाचे सहसंचालक रामणगौंडा कंडोळी, DDPU Pandurang Bhandari, DDPI RS Sitaramu, व्याख्याते विश्वनाथ चौगला, राजू कोटगी, अर्जुन नायकवडी, रामकृष्ण पानगुडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.